श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे angarki sankashti chaturthi आणि आज आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, त्यांची आराधना आपल्या घरामध्ये करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा जे असतात तर ते विघ्नहर्ता, बुद्धीचे देवता आणि संकटमोचन अशा वेगवेगळ्या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. आज तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही जे तीर्थ आहे तर ते मुलांना पिण्यासाठी देऊ शकता. त्यानंतर घरामध्ये जे लोक राहतात त्यांना सर्वांना पिण्यासाठी द्यायचं आहे आणि त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे तीर्थ शिंपडायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करून नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक किंवा लाडूचा भोग तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर नाही काही शक्य तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची सेवा, त्यांची आराधना आज आपल्या घरामध्ये करायची आहे. त्यानंतर बघा, आज घरामध्ये तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम, गणपती द्वादश स्तोत्रम, त्याचबरोबर गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे, गणपती ऋणमुक्ती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा, त्याचबरोबर ओम गम गणपते नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. तर हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी एक 5 ते 7च्या दरम्यान ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करत असतो त्यावेळेस एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि हा दिवा आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितकाच महत्त्वाचा सुद्धा असतो. कारण दिव्यामध्ये दिवा ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये लावतो तर त्यावेळेस कोणत्याच प्रकारच्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला लाल जी रक्षासूत्र असतो बघा, तर त्या लाल रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. रक्षासूत्र म्हणजे आपण जो हातामध्ये धागा बांधतो पूजेमध्ये वगैरे, तर त्याला रक्षासूत्र म्हणतात. तर तो वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर मोहरीचं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची आणि एक तांदळाचा दाणा टाकायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि त्याचबरोबर या दिव्याने तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर त्या दिव्यावरती तुम्हाला काही सेवा करायची आहे. त्या म्हणजे पहिली ओम गम गणपते नमः या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे.
मंगलमूर्ती मोरया दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे तर त्याची सुद्धा एक माळ जप करायची आहे. या दोन सेवा आज घरामध्ये करायच्या आहे आणि गणपती बाप्पांना घरातील सर्व दोष, त्रास, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर करा अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांकडे आज प्रार्थना करायची आहे. तर नक्की अशा पद्धतीचा हा जो अगदी साधा आणि सोपा उपाय तो करा. आता दिवा विझला की त्यानंतर दिव्यातलं जे काही साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. फक्त ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या अनन्य भावाने, भक्तिभावाने ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेसच त्याचे रिझल्ट, त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर घरामध्ये आज गणपती अथर्वशीर्षम आणि गणेश स्तोत्रमचं सुद्धा पठण करायचं आहे. गणेश स्तोत्रम सर्वांनाच माहीत आहे. प्रथमं वक्रतुंडम च एकदंतम द्वितीयकम तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्रम चतुर्थकम हे जे गणपती स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे गणपतीचं मंदिर असेल तर तिथे दर्शनासाठी सुद्धा तुम्हाला जायचं आहे. तर नक्की जाऊन तिथे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा जो उपाय आहे तो करायचा आहे, तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.